आज कोल्हापुरात यायचं कारण म्हणजे आमचा सिनेमा आहे आफ्टर ऑपरेशन लंडन कॅफे. तो तुम्हा सगळ्यांच्या भेटीला येतोय येत्या अठ्ठावीस नोव्हेंबरला, म्हणजे अगदी ह्याच आठवड्यात, येत्या येत्या आठवड्यात. अं, हा सिनेमा आम्ही मराठी भाषेत शूट केला आहे. मराठी भाषेसोबत आम्ही हा सिनेमा कन्नडामध्ये सुद्धा शूट केलेला आहे आणि ह्याचं फक्त डबिंग हिंदीमध्ये झालं आहे. सो असा हा पॅन इंडिया सिनेमा तुमच्या भेटीला येतोय, जो मराठी भाषेत आहे, आपल्या मराठी भाषेत शूट झाला आहे आणि हिंदी भाषेत डब होऊन तुम्हा सगळ्यांच्या भेटीला तो येणार आहे. ह्या चित्रपटाचं सगळं शूटिंग आम्ही जी सुंदरता अ, सिनेमांमध्ये बघता त्याच्यापेक्षा वेगळी सुंदरता तुम्हाला या चित्रपटात बघायला मिळेल. अ, धाडसी सिनेमा मी म्हणते ह्या सिनेमाला, कारण जेव्हा तुम्ही दोन भाषेत चित्रपट बनवता तेव्हा अ, धाडस लागतं, शिवाय तुम्हाला फंड्स म्हणजे पैशाचं सुद्धा धाडस लागतं. अ, हे एवढं मोठं धाडस आमच्या निर्मात्यांनी दाखवलेलं आहे आणि अ, कुठेही बघताना तुम्हाला अ, असं वाटणार नाही की अ, हे काहीतरी असंच शूट केलंय. प्रत्येक एक आणि एक फ्रेम ह्या चित्र
पण आफ्टर ऑपरेशन लंडन कॅफे ही एक out and out mass entertainer film आहे, जी अ, दीपक राणे फिल्म्स आणि इंडियन फिल्म फॅक्टरीच्या सहयोगानं आता आपल्यासमोर येते. सडागारा राघवेंद्र, सॉरी, सदा सडागारा राघवेंद्र. आता कसं आहे, दोन वेगवेगळ्या इंडस्ट्रीज एकत्र आलेत. आम्ही राघवेंद्र सर म्हणतो, राघरे राघवेंद्र सर आमचे डिरेक्टर आहेत आणि अ, असं हे दोन इंडस्ट्रीजचं कोलॅबरेशन पहिल्यांदाच समोर येत आहे. कर्नाटक आणि महाराष्ट्र ह्यातले अ, दोन्ही इंडस्ट्रीजले ॲक्टर्स, टेक्निशियन्स, प्रोड्युसर्स एकत्र मिळून ही फिल्म समोर आणतायत आणि अ, ही फिल्म अम, नक्षलवादी आणि नक्षलवाद्यांचा बॅकड्रॉप घेऊन पुढे येते आणि नक्षलवाद.
अ, नमस्कार, मी शिवानी सुर्वे. news akhadaच्या सगळ्या प्रेक्षकांना एकच विनंती आहे, येत्या अठ्ठावीस नोव्हेंबरला आमचा चित्रपट प्रदर्शित होणार आहे, ज्याचं नाव आहे आफ्टर ऑपरेशन लंडन कॅफे. नाव जरी इंग्लिश असलं तरी आहे आपला आपल्या मातीचा मराठी सिनेमा, जो कोल्हापुरी बाज असलेला आहे, जरासा कोल्हापुरी टच आहे त्याला.
होय,
तर पाहायला विसरू नका आमचा सिनेमा, जो अठ्ठावीस तारखेला रिलीज होतोय.
येस.
जसं शिवानीने सांगितलं आहे की एक एकदम धमाकेदार ॲक्शन असलेली आपली मराठमोळी पण एक इंडिया लेवलला प्रेझेंट होणारी एक मस्त फिल्म येते आहे, ज्याच्यात तुम्हाला सगळ्या प्रकारची एंटरटेनमेंट होणार आहे. सो अठ्ठावीस तारखेला तुमच्या सगळ्या जवळच्या लाडक्या थिएटरमध्ये ती आलेली असेल, प्लीज जाऊन बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आम्ही उत्सुक आहोत.